Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सतत मिळत राहतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे बेसन घालायचं आहे आणि हे बेसन अगदी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे काहीही घातलं नाही आहे, कोरडंच बेसन आपण भाजून घेत आहोत. एखाद मिनटं बेसन भाजल्याच्या नंतर दोन चमचे शेंगदाणे घातलेत, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता एक चमचा धणे आणि एक चमचा जिरं घातले, हे देखील आपण भाजून घेत आहोत. आणि जस्ट दोन चमचे तीळ घालत आहे, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस कमीच ठेवायचा आहे. आता हे भाजलेलं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. हा मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. तर या ठिकाणी मी सेम कढई घेतली आहे आणि त्या कढईमध्ये मेथी घालत आहे. हा मेथी एक पाव आहे आणि बारीक चिरून घेतला आहे आणि कोरडीच मेथी आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटं आपल्याला ही मेथी अशीच भाजून घ्यायची आहे. यामुळे मेथीचा कडवटपणा दूर होईल. तर बघू शकता अशा पद्धतीने मी मेथी भाजून घेतलेली आहे. तर आता ही मेथी देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मेथी काढून घेतली आहे, बघू शकता. आता आपला जो मसाला आहे तोही मस्त थंड झालेला आहे. तर आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. तर हा संपूर्ण मसाला मी मिक्सर जारमध्ये घालत आहे आणि बारीक असा हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी मस्त फाईन अशी याची पावडर रेडी झाली आहे आपली. तर बघा मी टेक्स्चर दाखवते, मस्त रेडी झाले. तर आता आपण फोडणीची तयारी करूयात. तर याच्यासाठी सेम कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं का एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी चांगले तडतडले की एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापलेला तो तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा स्लाइटली फ्राय झाला की एक चमचा अद्रक लसणची पेस्ट घालायची आहे आपल्याला याच्यामध्ये. ती जस्ट दोन तीन सेकंद फ्राय करून घ्यायची आहे. आणि टोमॅटो बारीक कापलेला आहे मी एक, तो टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो घातलाय तर आपल्याला थोडंसं मीठ घालावं लागेल. मिठामुळे टोमॅटो लगेच मॅश होतो, तर मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, मॅश करून घ्यायचा आहे.
तर आता टोमॅटोही मॅश झाला आहे. तर आपण जो बनवून ठेवलेला मसाला होता तर तो सगळा मसाला मी याच्यामध्ये घालत आहे आणि कमी गॅसवरतीच हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी भाजून घेतला आहे मसाला. मसाल्याने चांगलं तेल सोडलं की याच्यामध्ये दीड चमचा लाल तिखट घालत आहे मी, अर्धा चमचा हळद आणि हे सगळं आपल्याला तेलामध्ये परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरचं भांडं विसरून मी थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये, म्हणजे आपला मसाला बुडाला लागू नये म्हणून. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला कमी गॅसवरतीच हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता चांगलं तेल सुटले आपल्या मसाल्याला. आता आपण जी भाजून घेतलेली मेथी होती तर ती मेथी आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर सगळा मेथी आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या स्टेजला गरम पाणी तुम्हाला किती थिक किंवा किती पतली ग्रेव्ही हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर मी जवळपास एक ग्लास पाणी याच्यामध्ये घालत आहे. जस्ट थोडंसं पाणी घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आणि झाकण ठेवून आपल्याला हे छान उकळू द्यायचं आहे. तर तोवर आपण तडका तयार करूयात. एका छोट्या कढईमध्ये मी तेल घातले दोन तीन चमचे. तेल चांगलं गरम झालं की थोडं जिरं मोहरी याच्यात घालायचे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या त्या घालायच्या आहे त्याच्यामध्ये. थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे. दोन सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत त्या देखील चांगल्या फ्राय होऊ द्यायच्या आहेत. आणि हा जो तडका आहे तर तो तडका आपल्याला ह्या मेथीच्या भाजीमध्ये वरतून घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता भाजीला चांगली उकळी आली आहे आणि त्याच्यावरती हा तडका मी घालून घेत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत झाकण ठेवून एखाद मिनटं आपल्याला हे छान शिजू द्यायचं आहे. तर एखाद मिनटानंतर बघू शकता मस्त चमचमीत अशी मेथीची भाजी आपली रेडी झाली आहे. ही भाजी ट्राय करून बघा, भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत अगदी मस्त लागते. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. तर आता भाजी रेडी झाली आहे, आपण गॅस बंद करूयात आणि ही भाजी आपण सर्व करून घेऊयात. तर बघू शकता मस्त भाजी बनली आहे. रेग्युलर डाळ भाजी किंवा साधी भाजी खाण्यापेक्षा हे मस्त ऑप्शन आहे. तर रेडी झाली आहे आपली मेथीची नवीन प्रकारची भाजी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.